पुढची बातमी आपण बघणार आहोत. पुण्यातली चक्क नवरदेवाच्या वडिलांनी स्वतःच्या मेहुणीचे दागिने चोरल्याची घटना उघड झाली आहे. तब्बल 2.5 लाखांचे दागिने चोरल्यानंतर 4 तासांच्या आत पोलिसांनी हा गुन्हा उघड केलाय. या प्रकरणी दत्ता गोरे असं या अटक केलेल्या आरोपीचं नाव कळत आहे. आरोपीच्या मुलाचं लग्न वडगाव बुद्रुक वस्तीत होतं आणि आरोपीची मेहुणी लग्नासाठी आली असताना तिच्या घरी जाऊन आरोपीनं हे 2,42,000 दागिने लंपास केले होते.
सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आम्हाला असं निदर्शनास आलं की दत्ता गोरे याच्यावर संशय वाटला, म्हणून आम्ही त्याला ताब्यात घेण्यासाठी PSI Dhotre, हवालदार गवळे आणि तेलंगे पाटील यांना पाठवून त्यास ताब्यात घेतलं असता त्याने साजूकपणाचं आव्हान, माझ्याच मुलाचं लग्न आहे आणि मी काय चोरी करणार का असा आव्हान आला. परंतु त्याला थोडासा पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्हा कबूल केला.
आणि आता बातमी आहे ठाण्यातली. पक्ष्यांच्या मृत्यूचं सत्र तिथे अजूनही सुरू आहे, कारण 2 दिवसांपूर्वी 14 पाणबगळे आणि 2 पोपट मृतावस्थेत आढळले होते आणि त्यानंतर एक दुर्मिळ जातीचं गिधाड देखील मृतावस्थेत सापडलंय. सोबत पांढरे बगळे आणि पाणबगळे देखील मृत्युमुखी पडल्याचं कळतंय. पक्ष्यांच्या मृत्यूचं कारण मात्र अजूनही कळू शकत नाहीये. बर्ड फ्लूमुळे पक्ष्यांचा मृत्यू झाला नसल्याचं स्पष्ट झालेलं असलं तर या पक्ष्यांचा मृत्यू का होतोय ज्याचं कारण मात्र अजूनही कळू शकत नाहीये. काल जे गिधाड मृतावस्थेत आढळलंय ते दुर्मिळ प्रजातीतलं होतं आणि त्याला युरेशियन गिधाडही संबोधलं जातं. त्याच्या मृत्यूमुळे पक्षीप्रेमी चिंता व्यक्त करतात. दौंड तालुक्यामध्ये पारगावमध्ये होले फार्म हाऊस समोर 4 बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यात आणि यामुळे स्थानिकांमध्ये सध्या दहशतीचं वातावरण आहे. फार्म हाऊसवर रात्री 4 बिबटे फार्म हाऊसच्या आवारात तिथे वावरताना आढळले होते. वनविभागानं पिंजरा लावून बिबट्यांना जेरबंद करावं अशी मागणी शेतकरी करतात. दौंडनंतर जाऊयात नाशिकच्या बातमीकडे. दिवसभरात तिसऱ्यांदा काल बिबट्याचं दर्शन झालंय, कारण नाशिक शहरालगत पाथर्डी शिवारात 3 वर्षांचा नर बिबट्या दिसलाय आणि सिन्नरच्या कासारवाडीत 5 वर्षांची बिबट्या मादी दिसलीय. इगतपुरीच्या कुरुंगवाडीत बिबट्याचं पिल्लू सापडलंय. या पिल्लाला वनविभागानं पुन्हा एकदा जंगलात पाठवलंय. याला बिबट्या मादीनं परत न्यावं यासाठी प्रयत्न केले जातात. आणि या सगळ्या बातम्यांनंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतोय. पहा फक्त News18 Lokmat.